ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 8वा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास 9वा सिद्ध लक्षण नाम. श्रीराम समर्थ. अंतरी गेलिया अमृत, बाह्य काया लखलखित, अंतर्स्थिती बाणता संत, लक्षणे कैसी. झाले आत्मज्ञान बरवे, हे कैसेनी पा जाणावे, म्हणून बोलली स्वभावे साधू लक्षणे. ऐक सिद्धाचे लक्षण, सिद्ध म्हणजे स्वरूप जाण, तेथे पाहता वेगळेपण मुळीच नाही. स्वरूप होऊन राहीजे, तया नाव सिद्ध बोलीजे, सिद्ध स्वरूपीच साजे सिद्धपण. वेदशास्त्री जे प्रसिद्ध, सस्वरूप स्वतःसिद्ध, तयासीच बोलीजे सिद्ध, अन्यथा न घडे. तथापि बोलो काही एक, साधकास कळाया विवेक, सिद्ध लक्षणाचे कौतुक ते हे ऐसे असे. अंतर्स्थित स्वरूप झाली, पुढे काया कैसी वर्तली, जैसी स्वप्नीची नाथली स्वप्न रचना. तथापि सिद्धाचे लक्षण काही करू निरूपण, जेणे बाणे अंतर्खुन परमार्थाची. सदा स्वरूप संधान हे मुख्य साधूचे लक्षण, जेणे असून आपण जना वेगळा. स्वरूपी दृष्टी पडता, तुटून गेली संसार चिंता, पुढे लागली ममता निरोपणाची. हे साधकाचे लक्षण, परिसिद्धा अंगी असे जाण, सिद्ध लक्षण साधके विन बोलोच नये. बाह्य साधकाचे परी अनेक स्वरूपकार अंतरी, सिद्ध लक्षणे दे चतुरी जाणीजे ऐसे. संदेहरहित साधन चेची सिद्धाचे लक्षण, अंतर्बाह्य समाधान चळेना ऐसे. अचळ झाली अंतरस्थिती, तेथे चळनास कैसी गती, स्वरूपी लागला वृत्ती स्वरूपची झाली. मग तो चळताच अचळ, चंचलपणे निश्चळ, निश्चळ असून चंचळ देह त्याचा. स्वरूपी अस्वरूपाची झाला, मग तो पुढोनीच राहिला, अथवा उठोनी पळाला तरी चळेना.
येथे कारण अंतरस्थिती, अंतरीच पाहिजे निवृत्ती. अंतर लागले भगवंती तोची साधू. बाह्य भलतेची असावे, परी अंतर स्वरूपी लागावे. लक्षणे दिसती स्वभावे साधू अंगी. राजा बसती अवलीळा, अंगी बाणे राजकळा. स्वरूपी लागल्या जिव्हाळा, लक्षणे बाणती. एरवी अभ्यास करी हाता न चढती सर्वथा. स्वरूपी राहावे तत्वता स्वरूप होवनी. अभ्यासाचा मुकुटमणी, वृत्ती राहावी निर्गुणी. संतसंगे निरूपणी स्थिती बाणे. ऐसी लक्षणे बरवी, स्वरूपकारे अभ्यासावी. स्वरूप सोडिता गोसावी भांबावती. आता असो हे बोलणे, ऐका साधूची लक्षणे. जेणे समाधान बाणे साधका अंगी. स्वरूपी भरता कल्पना, तेथे कसे उरेल कामना. म्हणून या साधूजना कामच नाही. कल्पिला विषयो हातीचा जावा, तेने गुणे क्रोध यावा. साधूजनाचा अक्षय ठेवा जाणार नाही. म्हणून ते क्रोधरहित जाणती स्वरूप संत. नासिवंत हे पदार्थ सांडोनिया, जेथे नाही दुसरी परी. क्रोध यावा कोणावरी, क्रोधरहित सचराचरी साधुजन वर्तती. आपला आपण स्वानंद, कोणावरी करावा मद. या कारणे वादविवाद तुटून गेला. साधू स्वरूप निर्विकार, तेथे कैसा तिरस्कार. आपला आपण मत्सर कोणावरी करावा. साधू वस्तू अनायसे, या कारणे मत्सर नसे. मदमत्सराचे पिसे साधूसी नाही. साधू स्वरूप स्वयंभ, तेथे कैसा असेल दंभ. जेथे द्वैताचा आरंभ झालाच नाही. जेणे दृश्य केले विसंच, तयास कैसा हो प्रपंच. या कारणे निप्रपंच साधू जाणावा. अवघे ब्रह्मांड त्याचे घर, पंचभूतिक हा जोजार. मिथ्या जाणूनी सत्वर त्याग केला. या कारणे लोभ नसे, साधू सदा निर्लोभ असे. याची वासना समरसे शुद्ध स्वरूपी. आपुला आपण अवघा, स्वार्थ कोणाचा करावा. म्हणून साधू तो जाणावा शोकरहित. दृश्य सांडुनी नासिवंत, स्वरूप सेविले शाश्वत. या कारणे शोकरहित साधू जाणावा. शोके दुखवावी वृत्ती, तरी ते झाली निवृत्ती. म्हणून साधू आदी अंती शोकरहित. मोहे झळंबावे मन, परी ते झाले उन्मन. या कारणे साधूजन मोहातीत. साधू वस्तू अद्वये, तेथे कैसा वाटेल भये. परब्रह्म ते निर्भये तोची साधू. या कारणे भयातीत. साधू निर्भय निवांत, सकळास मांडील अंत साधू अनंतरूपी. सत्यस्वरूपे अमर झाला, भये कैसे वाटेल त्याला. या कारणे साधू जनाला भयच नाही, जेथे नाही द्वैंद भेद.
आपला आपण अभेद, तेथे कैसा उठेल खेद देहबुद्धीचा. बुद्धीने नेमिले निर्गुणा, त्यास कोणीच नेईना. या कारणे साधुजना खेदच नाही. आपण एकी एकला ठाईचा, स्वार्थ करावा कोणाचा. दृश्य नसता स्वार्थाचा ठावची नाही. साधू आपणची एक, तेथे कैसा दुःख लोक, तेथे कैसा दुःख शोक. दुजविन अविवेक येणार नाही. आशा धरिता परमार्थाची, दुशा तुटली स्वार्थाची. आशा धरिता परमार्थाची, दुराशा तुटली स्वार्थाची. म्हणून नैराश्यता साधूची ओळखन. मृदुपणे जैसे गगन, तैसे साधूचे लक्षण. या कारणे साधुवचन कठीण नाही. स्वरूपाचा संयोगी, स्वरूपीची झाला योगी. या कारणे वितरागी निरंतर. स्थिती बाणता स्वरूपाची, चिंता सोडली देहाची. या कारणे होणाराची चिंता नसे. स्वरूपी लागता बुद्धी, तुटे अवघही उपाधी. या कारणे निरोपाधी साधू जन. साधू स्वरूपीच राहे, तेथे संग चिन्ह साहे. म्हणून साधू तो न साहे माना पण मान. अलक्षास लावी लक्ष, म्हणून साधू परमदक्ष. ओढू जाता कै पक्ष परमार्थाचा. स्वरूपी न साहे मळ, म्हणून साधू तो निर्मळ. साधू स्वरूपची केवळ म्हणून या. सकळ धर्मामध्ये धर्म, स्वरूपी राहणे हा स्वधर्म. हेची जाणीजे मुख्य वर्म साधू लक्षणाचे. धरिता साधूची संगती, आपणाश लागे स्वरूपस्थिती. स्वरूपस्थितीने बाणती लक्षणे अंगी. ऐसी साधूची लक्षणे अंगी बाणता निरूपणे. परंतु स्वरूपी राहणे निरंतर. निरंतर स्वरूपी राहता, स्वरूपीचे होईजे तत्वता. मग लक्षणे अंगी बाणता वेळ नाही. स्वरूपी राहिल्या मती, अवगुण अवघेच सांडती. परंतु यासी सत्संगती निरूपण पाहिजे. सकळ सृष्टीच्या ठाई अनुभव एकच नाही. तो बोलिजेल सर्वही पुढील समासे. कोणे स्थितीने राहती, कैसा अनुभव पाहती. रामदास म्हणे श्रोती अवधान द्यावे. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे सिद्धलक्षण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.